नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घरच्या घरी dal tadka कसा बनवायचा ते शिकणार आहोत. dal tadka बनवण्यासाठी मी turdal आणि mugdal दोन डाळी घेतल्या होत्या. त्या डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि कुकर लावून घेतल्या. त्यामध्ये एक टोमॅटोही बारीक चिरून टाकलं. कुकरला मी तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या, तेवढा डाळ मऊ शिजते. त्यानंतर मी डाळ तडक्याचा मसाला बनवायला घेतला. कढईमध्ये एक कांदा चिरून टाकला. बारीक चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. कांदा भाजल्यानंतर त्यात एक ते दोन पळ्या मी तेल ओतून घेतलं. त्यानंतर दोन तीन मोडून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. त्या व्यवस्थित भाजल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलं. चांगलं भाजल्यानंतर थोडंसं साईडला केलं, त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता टाकल्यानंतर थोडंसं गावरान तिखट टाकलं, हळद टाकली, हिंग टाकला आणि लसूण खोबरं टाकलं. आमसूल पावडर असेल तर तेही तुम्ही टाका, खूप छान लागते त्यांना टेस्ट. त्यानंतर त्यामध्ये बा शिजवून घेतलेली डाळ ओतून घ्यायची. त्यानंतर ही डाळ पाच ते सात मिनटं चांगली शिजू द्यायची. वरून थोडी कोथिंबीर टाकायची. डाळ डाळ पूर्ण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची. त्यानंतर आपण तडका देण्यासाठी एका वाटीमध्ये तेल गरम करून घेतलं. त्या त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता टाकला आणि एक चम्मच तरी पावडर टाकली. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी डाळीवर ओतून घेतलं. त्यानंतर अजून चार पाच मिनटं ही डाळ मी शिजू दिली. यामध्ये तुम्ही दुसरा तुम्हाला आवडत असेल तर कोणताही ॲडिशनल मसाला, गरम मसालाही टाकू शकता, मी टाकला नाही. थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आणि नंतर गरम गरम भातासोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खायला घेऊ शकता. खूप छान टेस्ट लागते. तुम्ही घरच्या घरी असा dal tadka करून बघा, खाऊन बघा आणि रेसिपी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू पुन्हा अशाच साध्या रेसिपीसोबत.